नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विनायक चतुर्थी व्रतकथा, पूजाविधी आणि महत्त्व. चला तर मग, विनायक चतुर्थीची एक गोष्ट प्रचंड लोकप्रिय आहे. एकदा भगवान शंकर आणि देवी पार्वती यांना एक खेळ खेळण्याची इच्छा झाली. या बैठ्या खेळात कोण जिंकेल, कोण हरेल याचा निर्णय घेण्यासाठी भगवान शंकराने गवतापासून एक पुतळा तयार केला आणि त्यात प्राण फुंकले. खेळात तीन वेळा देवी पार्वतीचा विजय झाला, पण पुतळारूपी बालकाने भगवान शंकराचा विजय झाल्याचे प्रत्येक वेळी सांगितले. या प्रकाराने संतापलेल्या देवी पार्वतीने त्या पुतळारूपी बालकाला तिथेच चिखलात प पडून राहशील असा शाप दिला. घाबरलेल्या पुतळारूपी बालकाने देवी पार्वतीची माफी मागितली. अखेर देवी पार्वतीने उशाप दिला. एका वर्षानंतर नागकन्या या परिसरात येईल. जर तिच्या सल्ल्याने विनायक चतुर्थीचे व्रत केले तर तू शापमुक्त होशील, असे देवी पार्वती त्याला म्हणाली. पुढे वर्षभराने देवी पार्वतीचे म्हणणे खरे ठरले. शापमुक्त बालक कैलास पर्वतावर आला. तिथे त्याने भगवान श्री शंकर आणि देवी पार्वती मातेसोबत राहण्याची इच्छा आपली व्यक्त केली. देवी पार्वतीने ही इच्छा पूर्ण करावी म्हणून भगवान शंकराने विनायक चतुर्थीचे व्रत केले. या व्रताचे प्रसन्न होऊन देवी पार्वतीने बालकाला कैलास पर्वतावर राहण्यास परवानगी दिली. हा बालक म्हणजेच गणपतीचा भाऊ कार्तिकेय होय. जसा कार्तिकेयला आणि पुढे शंकराला विनायक चतुर्थीच्या व्रताचा फायदा झाला, तसाच लाभ इतरांनाही मनोभावे व्रत अंगीकारल्यास होऊ शकतो असे सांगितता सांगतात. आणि त्यामुळे विनायक चतुर्थीला गणपतीची पूजा, उपवास, दान धर्म याला खूप महत्त्व आले आहे. त्यातलीच दुसरी कथा अशी आहे की शिवपुराणात उल्लेखित उप, उप उपाख्यानुसार पार्वतीने एके दिवशी नंदीस द्वारपाल म्हणून नियुक्त करून स्नान करू करण्यास गेली. यावेळी शंकर तेथे आले. त्याने नंदीस झुंग जुगारून न्हाणी घरात म्हणजेच अंघोळीच्या ठिकाणी प्रवेश केला. यावेळी पार्वती अपमानित व रागाने क्षुब्ध झाली. शेवटी सखी जया व विजया याच्या सल्ल्याने शिकलापासून एक सुंदर पुत्राची मूर्ती निर्मिली व त्यात प्राण फुंकले. या पुत्रास तिने स्वतःचा अनुचर म्हणून नेमले. नंतर एके दिवशी या कुमार मुलास द्वारपाल म्हणून पार्वती स्नानास गेली.
असता शंकर तिथे उपस्थित झाले. त्यावेळी या कुमाराने शंकर शंकरास अडवले. पहिल्यांदा कुमारासोबत त्यांचे वाद व नंतर पार्वतीच्या मनातील इंगिताप्रमाणे युद्ध झाले. यावेळी शंकराने त्रिशूलाने त्याचे शिर उडवले. ही वार्ता ऐकून पार्वतीने क्रुद्ध होऊन सृष्टी नष्ट करण्याचा प्रारंभ केला. नारद व देवगणांनी पार्वतीला शांत केले. तेव्हा पार्वतीने तिच्या पुत्राला पुनर्जीवनाची मागणी केली व तिचा पुत्र सगळ्यांना पूज्य व्हावा अशी इच्छा तिने व्यक्त केली. शंकराने त्यास होकार दिला, परंतु कुमाराचे मस्तक कोठेही न मिळाल्याने त्या त्यांनी गणास उत्तर दिशेस पाठवले व प्रथम जो प्राणी दिसेल त्याचे मस्तक आणण्यास त्याला आज्ञा दिली. गण एका हत्तीचे मस्तक घेऊन उपस्थित झाला. देवगणांनी त्या शिराच्या साहाय्याने कुमारास जिवंत केले. तत्परात शंकराने या मुलास स्वपुत्र म्हणून स्वीकारले. देवगणाच्या आशीर्वादाने हा मुलगा पूज्य झाला व गणेश नावाने प्रसिद्ध झाला. कुठल्याही पूजेआधी पहिला मान असतो तो गणपती बाप्पांना असतो आणि त्याचीच पूजा केली जाते. विनायक चतुर्थीनिमित्त प्रसन्न मनाने गणपतीची पूजा करताना अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र म्हणावे. तसेच विनायक चतुर्थीच्या मंत्राचा जाप करावा. पूजा करण्यासाठी जास्वंदाचे फूल आणि दुर्वा याचा वापर करावा. दिवसभर उपवास करावा. दूध आणि फलाहार असा हलका आहार घ्यावा. राग, लोभ या दुर्गुणाचा त्याग करण्यासाठी संकल्प करावा आणि त्यावर अंमल करावा. विनायक चतुर्थी असल्यामुळे चंद्रदर्शन करू नये. विनायक चतुर्थीचे महत्त्व केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातील मंदिराच्या प्रवेशद्वारावर गणपतीचे चित्र कोरलेले असते. तिला गणेशपट असे संबोधले जाते. महाराष्ट्रातील घराच्या मुख्य दारावर गणेशपट्टी वा गणेश प्रतिमा असते. गणपती हा विघ्नहर्ता असल्याने घरावर येणाऱ्या विघ्नाचे म्हणजेच संकटाचे तो निवारण करेल ही भावना त्यामागे असते. प्रत्येक महिन्याच्या अमावस्येनंतर येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असे म्हणतात. या चतुर्थीला स्नान करून धृत वस्त्र नेसावे. घरात स्वच्छ ठिकाणी अगर देव्हाऱ्यासमोर एक स्वच्छ केलेला पाट ठेवावा. त्यावर पिंजरीने एक आठ पाकळ्याचे कमळ काढावे. त्यावर सोन्या चांदीचे अगर तांब्या पितळीची छोटी मूर्ती असल्यास ती ठेवावी. मूर्ती नसल्यास एक सुपारी ठेवून पूजा करावी. पूजेवेळी गणपतीला टिळक करावे. लाडू किंवा मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि गणपती बाप्पाची आरती करावी. विनायक चतुर्थी दिवशी करायची श्री विनायकांची व्रतपूजा सोपी आहे. प्रत्येक महिन्याच्या अमावस्येनंतर येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असे म्हणतात. स्नान करून धृत वस्त्र नेसावे. घरात स्वच्छ ठिकाणी अगर देवाऱ्यासमोर एक स्वच्छ केलेला पाट ठेवावा. त्यावर आठ पाकळ्या असणारे कमळ ठेवावे. त्यावर सोन्या चांदीची अगर तांब्या पितळाची छोटी मूर्ती ठेवल्यास ती ठेवावी आणि नसल्यास एक सुपारी जरी ठेवली तरी चालतं. आणि आचमन करावे. आणि आचमन करताना ओम केशवाय नमा, ओम नारायण नमा, ओम माधवाय नमा असे म्हणत तीन पळ्या पाणी उजव्या तळहातावर घेऊन ते प्राशन करावे. गोविंदाय नमा असे म्हणत चौथी पळी पाणी हातावरून ताम्हणात सोडावे. ते पाणी तुळशीत टाकून इच्छा असल्यास मूर्ती अगर सुपारी ताम्हणात ठेवून स्नान घालावे. त्यानंतर पंचामृत स्नान घालावे. हा विधी दुर्वांनी मूर्तीवर अगर सुपारीवर असलेल्या ठिकाणी पाच व पंचामृत शिंपडा शिंपडावे. स्नान पंचामृत स्नानम समर्पयामी असे म्हणावे. त्यानंतर वस्त्र, वस्त्रोपवस्त्रार्थ कापरावस्त्रार्थ समर्पयामी असे म्हणून कुंकू लावलेले वस्त्र अर्पण करून नमस्कार करावा. गंध तांबडे किंवा पांढरे गंध लावावे. चंदन समर्पयामी म्हणून पुन्हा नमस्कार करावा. हरिद्राचं कुंकुम समर्पयामी, हळद कुंकू लावावी. अक्षता विनायकाय नमा, अलंकारार्थ अक्षताय समर्पयामी म्हणून पिंजर लावलेला लाल अक्षता वाहाव्या. फुले पुष्प फुले पुष्पाणी समर्पयामी म्हणून फुले अर्पण करावी. विनायकास तुळस मात्र वाहू नये. बेल चालतो पण तुळस मात्र वाहू नये. दुर्वा दुर्वांकुराय समर्पयामी म्हणत दुर्वा वाहाव्या. धूप धूप विनायकाय नमा असे म्हणून सुगंधी अगरबत्ती लावून देवाला धूप समर्पित करावा. धूप समर्पयामी म्हणत ओवाळावे. दीप निरंजनाची वात पेटवून निरांजना दीप समर्पयामी असं म्हणून ओवाळावे. नैवेद्य नैवेद्यार्थ स्वादवेद समर्पयामी असे म्हणून गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा व नमस्कारो मी असे म्हणून नमस्कार करावा. प्रदक्षिणा व पुष्पांजली गंध अक्षता व फुले हातात घेऊन देवाभोवती अगर आपल्याच भोवती एक, तीन किंवा पाच प्रदक्षिणा घालाव्या आणि प्रदक्षिणा समर्पयामी म्हणून व हातातील पुष्पांजली पुष्पांजली समर्पयामी असे म्हणून देवावरती वाहावी. पूजा झाल्यावर प्रार्थना म्हणावी आणि त्यानंतर नमस्कार करावा. आपले मागणे देवाकडे मागावे. हे श्री विनायकाय पूर्णमस्तू. संध्याकाळी अगरबत्ती ओवाळून विनायकावर पाणी शिंपडावे व पुनरागमनाचे असे म्हणून मूर्ती अगरपूजेला लावलेली सुपारी हलवावी. अशा रीतीने श्रद्धेने विनायक चतुर्थी व्रत पूजन करून आपल्या सवडीप्रमाणे पोथी मात्र अवश्य वाचावी. रात्री नामस्तोत्र म्हणावे. पूजेनंतर गणपतीच्या आरत्या आरती म्हणावीत व पूजेची सांगता करावी. धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच म माहितीपूर्ण व्हिडिओ जर पाहायचे असेल तर व्हिडिओला लाय चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.